नमस्कार मंडळी, ZP एक्सप्रेस या कार्यक्रमामध्ये आज आपली एक्सप्रेस पोहोचलेली शिंदेवाडी या गावात. जुन्नर तालुक्याचं शेवटचं टोक हे शिंदेवाडी आहे. या गावामध्ये आपण तिथल्या स्थानिकांशी चर्चा करणार आहोत. जिल्हा परिषद पंचायत समितीची जी काही रणधुमाळी सध्या सुरू आहे, गावात कोणाचा जोर जास्त दिसतोय, कोणाची चर्चा गावात आहे, आपण जाणून घेण्याचा चांगला प्रयत्न करतोय. काही या ठिकाणी आपण तरुणांशी, ज्येष्ठांशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. काय गावात झेडपी पंचायत समितीची काय हवा चालू आहे, काय रणधुमाळी चालू आहे, काय चर्चा चालते का?
गेले इथून पाठीमागं झेडपी पंचायत समितीमध्ये स स्नेहलताई शेळके ह्या पाच वर्ष झेडपी सदस्य असताना त्यांनी आपल्या इटकाईमाळा झालं, सभामंडपाचं काम एका दिवसात पूर्ण केलं.
हम्म. हम्म. बरं.
शिंदेवाडी गावामध्ये, आपल्या छोट्याशा गावामध्ये आपला सरकारी दवाखाना, त्या दवाखान्याचंही काम त्यांनी केलं.
हम्म.
त्याचबरोबर खाली रामवाडी वस्तीवरती एक सभामंडप, ते काम म्हणजे ज्या सर्वसामान्य नागरिकांनी जे सांगितलं की बुवा आम्हाला अशी अशी अडचण आहे, गरज आहे, तेच त्यांनी ती तात्काळ त्यांनी ती पूर्ण केली.
हम्म.
आणि तसं पाहि पाहू गेलं तर आता पंकजदादा पण याच्यामध्ये रेसमध्ये आहेत, परंतु आता ते नवीनच कार्यकर्ते आहेत, ते त्यांनी पण ताकद लावलेली आहे. पाहू आता पुढं काय होतं आहे ते.
त्यांनी ताकद लावली आहे सध्या पंकज कणसेंनी, पण काही गावात आता आलते का त्यांच्या सध्या का कामाचा जोर धडाका चालू आहे त्यांचा, पण दादांच्या माध्यमातून बरेचसे रस्त्यांच्यावर काम करतात. गावात सध्या काही त्यांच्या माध्यमातून कामं झालीत का?
नाही, आपल्या शिंदेवाडीमध्ये तर नाही, टँकर एक दोन वेळा आणले होते त्यांनी, पण याच्या व्यतिरिक्त तर काम नाही केलं.
हम्म, हम्म. हां, उन्हाळ्यामध्ये दररोज त्यांचा टँकर चालू असतो पाण्याचा.
हो हो, टँकरचं तर आम्ही गावकऱ्यांनी मागणी केली तर तेव्हा तेव्हा दिलं. त्याच्यानंतर पाऊस पण लवकर मेघ मेघगर्जनेसह पाऊस पण झालेला आहे.
हम्म, हम्म. काय गावच्या समस्या काय वाटतात तरुणांना सध्या?
गावच्या समस्या पहिलं प्रथम पाहू गेलं तर आमच्या पठारभागावर पाण्याची फ खूप अडचण आहे.
हम्म,
पाणी हे एक महत्त्वाचं आहे आणि त्यात रस्ते वस्ते वगैरे दळणवळण जर व्यवस्थित झालं तर छानच आहे.
हम्म. जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक सध्या होऊ घातली आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होऊ घातली आहे. काय वाटतंय तुम्हाला, कोणाला निवडून दिलं पाहिजे? काय गावात कामं बाकी आहेत?
आता ते मला काय सांगता येत नाही, मी तर नसतोच, मी मुंबईला असतो, मला काय सांगता येणार नाही कोणाला करायचं ते.
बरं बरं. हां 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 हां. काय गावात इथं आल्यानंतर काय तुम्हाला समस्या दिसतात का गावात? काही
नाही नाही नाही.
काही समस्या नाही गावात? बरं बरं, ठीक आहे. अजून काही मंडळी दिसते बोलायचं, आपण त्यांच्याशी प्रयत्न करतोय. काय एकूण जर वातावरण काय गावचं?
आता इकडं विकास काय राहिलेला आहे तो व्हायला पाहिजे.
हां
बाकीचं बाकी तर काही झालेलं आहे, पण आता चांगला जो माणूस असेल तो शंभर टक्के यायलाच पाहिजे.
हां हां.
मग याच्यातून कोण राहतंय त्याप्रमाणे आता पुढची बात आता काय अजून माहीत नाही, कोण उभं आहे काय आहे.
हम्म. हम्म.
मग त्यावेळेस अं, ते माणूस येईलच.
हम्म. नाही, इच्छुकांचा इच्छुकांचा उमेदवारांचा बराचसा प्रचार सुरू आहे जोरात.
आता नाव तर काय हो.
तुमच्यापर्यंत कुणाचा प्रचार नाही पोहोचला अजून?
अजून नाही, कारण कसं आहे मी शेतीवर असतो ना, मग ते काय बाकीचं काही सांगता येणार नाही ना.
हां.
मग शेतीची कामं आता कळलं आपल्याला, कळा कळाल्यानंतर मग त्यावर पुढचं ठरवू आपण.
तर आधी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्यांचे काय गावात कामं झालीत का काय?
हा, आधी झालेलीच आहे.
हम्म.
राष्ट्रवादी कुठे चांगली झालेली आहेत, शिवसेनेवाल्यांनी काही केलेली आहेत.
हम्म, हम्म,
मग आता कसं आहे ते आता त्याप्रमाणे आधी आता सांगू शकत नाही ना.
हम्म. बरोबर आहे. मागं काम चालू दिसतं आपलं, कसलं काम चालू आहे काय?
हे आता नाही, मी आता इकडं आलोच नाही ना, शेतीवर असल्यामुळं काय इकडे लक्ष देणंच नाही ना.
ओके ओके ओके. नाही, गावात कुठं काय काम चालू आहे माहिती पाहिजे ना.
नाही आता काय, आता शेतीची कामं चालल्या त्याच्यामुळे इकडे आलोच नाही.
बरं बरं, ठीक ठीक.
हो.
महिलांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होऊ घातली आहे, काय महिलांना वाटतंय कोण निवडून आलं पाहिजे?
वल्लभ शेठ शेळके.
नाही, ते त्यांना तर जागा आता महिलांसाठी आरक्षित आहे आपली, तर त्यांच्या ज्या पत्नी आहेत स्नेहलताई शेळके, त्या सध्या रिंगणामध्ये आहेत. काय तुम्हाला वाटतंय काय?
त्यांची कामं चांगली आहेत इकडं पठारावरती.
हां, तुम्ही कुठे राहताय?
शिंदेवाडी गावठाण.
गावठाणात राहताय.
हम्म.
बरं, काय त्यांचे काय कामं झालं होतं याच्या आधी काय?
हे धबधबेचे कामं झालेत आमच्या, याचं गणपीर वस्तीचं शेड बांधलंय, भरपूर काम आहेत त्यांचे.
हां, काय महिलांचं काय कुणाला पाठिंबा राहील यावेळेस?
स्नेहलताई शेळके.
तुमची कधी त्यांची भेट झाली का, काही चर्चा झाली का तेव्हा त्यांना कधी तुम्ही पाहिले का त्यांना?
नाही.
नाही. मग त्यांना म्हणताय तुम्ही ते निवडून आले पाहिजे का असं म्हणताय तुम्ही? काय लोकांचं ऐकलंय का तुम्ही म्हणताय?
चांगली कामं केलेली त्यांनी.
हां हां, ठीक. काही हॉटेलमध्ये इथं मंडळी बसलेली दिसते. एकंदर गावात सकाळचं वातावरण आहे, काय चर्चा चालते? झेडपी पंचायत समिती इलेक्शन चालू आहे, काय हवा आहे कुणाची आणि काय चर्चा असते नेमकं?
या ठिकाणी शिंदेवाडी गावामध्ये हो घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणून बरेचसे उमेदवार या ठिकाणी आपलं मत आजमावण्यासाठी या ठिकाणी चर्चेमध्ये आहेत. त्यामध्ये विद्यमान माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय स्नेहलताई शेळके आहेत. त्याचप्रमाणे या शिवसेना उपतालुका प्रमुख आदरणीय कंसे पंकजजी कंसे यांच्या सौभाग्यवती स्मिताताई कंसे या चर्चेमध्ये आहेत. परंतु आमच्या गावच्या विकासामध्ये जे मंडळी सहकार्याची भावना या ठिकाणी दाखवतील, विकासाची गंगा या ठिकाणी घेऊन येतील, त्यांच्या पाठीमागं आमचं गाव सदैव पाठीमागं उभं राहील. म्हणून आमच्या गावच्या विकासात जे महत्त्वाचे स्थान देतील, जे विकास करतील, यांच्या पाठीमागं आम्ही सर्व मंडळी उभे राहू. आणि या जो उमेदवार आमच्या गावच्या विकासासाठी प्रयत्न करील, त्यांच्या पाठीमागे आम्ही सर्वजण उभे राहू. धन्यवाद.
आतापर्यंत गावच्या विकासात कोणाचा हातभार लागला, कोणी कोणी विकास केला?
या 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 ठिकाणी विकासामध्ये तसं पाहिलं असता माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय स्नेहलताई शेळके यांनी बरेचसे भरीव अशी कामं या ठिकाणी केलेली आहेत. या ठिकाणी किटीवेरचं काम असेल, सभामंडपाचं काम असेल,
कुठला सभा मेंढरे, कुठला किटीवेर?
या ठिकाणी इथं कवडदरा या ठिकाणी किटीवेर झाला आहे, या ठिकाणी धबधबे या ठिकाणी केटीवेर झाला आहे, या ठिकाणी पाझर तलावाचं काम या ठिकाणी धनगरबेद या ठिकाणी झालं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी इटकाईमळा या ठिकाणी सभामंडपाचं काम झालेलं आहे. बरीचशी कामं या जिल्हा परिषदच्या माध्यमातून स्नेहलताईंना मार्गी लावलेली आहेत. बरंचसं काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. याही पुढे त्यांनी अशा प्रकारचे कामं करावं, मी त्यांना या पुढील वाटचालीस लाख लाख शुभेच्छा देतो.
बाबा, काय परिस्थिती गावची?
नाही सांगता येणार आपल्याला.
नाही माहिती. बाबा, तुम्हाला काय अंदाज आहे का? नाही माहिती.
नाही बा, आपल्याला माहिती नाही काय.
इथं काय मंडळी दिसते बसलेली, आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. बाबा, काय गावामध्ये सकाळी सकाळी जरा गर्दी कमी दिसते, कुठे गेलेत माणसं सगळे?
काय अंदाज नाही. आता मी मुंबईवरून आलो, त्यामुळे इथलं गावचं राजकारण मला काहीच माहीत नाही.
हा. हा, नाही, गावात सध्या पाऊस झालाय, कधी झालाय पाऊस?
अंदाजच नाही ना. अंदाज सांग जरा, कधी झालं?
पाऊस झाला दोन चार दिवस झाले तेव्हाही पाऊस झाला, दोन ते चार पाच दिवस झाले तेव्हाही झाला आहे.
हां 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 हां
आता थोडा शांत झाला आहे.
पाऊस बरं.
हां,
काय इथं जास्त कुठलं पीक घेतलं जातं?
आमच्याकडं सोयाबीन,
हम्म.
त्याच्यानंतर कांदा,
हम्म.
गहू, हरभरा असे पिकं.
बरं बरं. सध्या होऊ घातली जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक, प्रचाराची रणधुमाळी सगळीकडे चालू आहे. तुमच्या गावात तुम्ही आलतं का प्रचार करायला? कोणापर्यंत, तुमच्यापर्यंत कुणी पोहोचलंय का आतापर्यंत? काय एकूण वातावरण आहे?
नाही, अजून कोणच नाही आलं आमच्या, तुम्हीच आले आज आत आमच्यासमोर.
बरं बरं. काय चर्चा नागरिकांमध्ये काय चालते, कोण निवडून आलं पाहिजे, काय असा अंदाज?
उमेदवारच डिक्लेअर नाही तर.
हो, अजून उमेदवारी डिक्लेअर नाही तर.
नाही, डिक्लेअर नाही, पण तयारी बऱ्याच इच्छुकांची तयारी जोरात चालू आहे.
हा, बंटीची न याची आहे, पेंट्याची, अमोल बंटी सरपंच.
बं बंटी कोण? हां हां हां. पंचायत समितीसाठी गावातले दोन उमेदवार आहेत असं नागरिकांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय, का
आम्हाला काय वाटतं बा, जे आली पाहिजे
आले पाहिजे का नाही का पंचायत समिती? हम्म, हम्म.
आणि कामही याने केली पाहिजे, हे महत्त्वाचे.
हां हां. हीच तर निवडून आहे, कामं पण त्यांनी केली पाहिजे.
हा, कामं केली पाहिजे.
को नावं कोणाकोणाच्या दोन गावातल्या चर्चेमध्ये पंचायत समितीसाठी?
अमोल शिंदे
दुसरं
आणि बंटी सरपंच.
म्हणजे अजित शिंदे. बरं बरं.
ठीक आहे, अजून काही इथं दिसतंय मंडळी, आपल्या बोलण्याचा प्रयत्न करूया. गावातले तगडे उमेदवार इथं पंचायत समिती लढण्यासाठी इच्छुक आहेत. गावचं सहकार्य लाभेल का त्यांना?
हो, गावचं सहकार्य भरपूर लाभन आणि इच्छुक उमेदवार म्हणजे चर्चेमध्ये अ, अजित शिंदे आणि अमोल शिंदे हे दोघं चर्चेमध्ये आहे पंचायत समितीसाठी.
बर. हम्म, हम्म. पंचायत समितीसाठी.
आणि या पंचायत समितीसाठी इच्छुक असल्यामुळं आणि आमचे नागरिक असे करतात की पठार भागाला जर चान्स जर आला आणि आमच्या पठार भागामधून जर अजित शिंदे किंवा अमोल शिंदे हे दोन्ही पठार भागामधून एक कुठलाही एक उमेदवार जर आला आला तरी आम्हाला समाधान आहे.
हम्म. बर. झेडपीचं काय परिस्थिती?
झेडपीची परिस्थिती म्हणजे आपले वल्लभ शेळके सर आहे आणि त्यांच्या पाठोपाठ आपले पंकजदादा कनसे हे दोन म माणसं आहेत.
हम्म. बर. दोन्हीपैकी कोण तुम्हाला कामाचा वाटतोय आणि कोण तुम्हाला पुढं भविष्यामध्ये चांगले कामं करून देईल वाटतंय?
नाही, भविष्यामध्ये ना दोन्ही कामाचेच आहेत.
हम्म, हम्म.
पंकजदादा कामाचे आहेत आणि वल्लभ सर आहेत ना ते पण कामाचे आहेत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. काय गावात रखडलेले कामं कोणती कुठली आहेत? काय विकास खुंटलाय कुठं गावचा, कुठं वाटतंय तुम्हाला की ते विकास खुंटलाय गावचा, हे काम राहिले गावचे काय?
हा विकास काम तर कुठं राहिले नाही, पण हा पेंडिंग जर असेल तर ते काम होणार. आणि आमचं एक एक काम विकास काम रखडलं आहे ना, हे मारुतीचा सभामंडप. हा हा सभामंडप जर तातडीनं जर होता होत असेल ना तर त्याच्यात आहे ना समजा पंकजदादा कनसे असतील, शेळके सर असतील, यांचा पुढाकार घेऊन हा आमचा सभामंडप व्यवस्थितपणे पार पाडावा.
शिंदेवाडी गावामध्ये काही लोक आता शेतामध्ये आलेले आहेत. आपण शेतावरती पण पोहोचलेलो आहे. काय परिस्थिती आहे एकंदर? जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. एक नागरिक म्हणून शिंदेवाडीची तुम्हाला काय वाटतंय, कुणाची हवा आहे, कुणाच्या जोरात प्रचार चालू आहे?
आता काय मला नाही बोलता ते या माणूस बोल, मला नाही, मला माईकमध्ये कधी बोलताच नाही आलं.
नाही नाही नका नसू द्या, पण काय व्यवसाय काय करता तुम्ही?
मी व्यवसाय शेतीच करतो.
बरं, कुठं राहताय?
हे इथं शिंदेवाडी, शिंदेवाडी फाटा.
बरं बरं बरं. काय शेतामध्ये काय सध्या?
शेतामध्ये ज्वारी, वाटाणे बिटाणे करायचे होते, पण आता करा करायचं अजून.
हां हां. बरं, उमेदवार तुम्हाला चांगला कोण वाटतं जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी?
आता आमच्यासाठी जो चांगलं काम करेल तोच वाटतो आम्हाला. तसं काय
काय एकंदर जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी गावात कोणाची हवा आहे सध्या?
शेळके साहेबांची.
कशावर म्हणताय असं काय
हा नाही, माणूस चांगला आहे, धावून येणारा माणूस आहे कामासाठी.
म्हणतात?
मग त्यांनाच आपले मतदान करायचे. शेळके साहेब आहे ना, त्यांनी कारण की आहे ना त्यांनी भरपूर कामं केलेली
कामं चांगली असतील हो, कामं चांगली असतील त्यांना नाही बोलता, मी बोलतो इकडे जरा.
हां.
आहे आणि सगळे आहे.
हं, हं, हं.
त्यांना मतदान आपण
काहीतरी सरांची कामं चांगली आहेत,
बरं बरं बरं.
भरपूर करू.
एवढ्या शाळेच्या बसा चालू आहेत, अशी पोरं शिकतात, इंग्लिश मिडियम सगळं म्हणजे व्यवस्थित आहे ना.
हं. हं, हं.
आणि रोज रोज येते, काही एक दिवस खाडा नाही, त्याच्यामुळं आम्हाला ते बरं वाटतं आम्हाला.
हं, हं. कुठून आलेत, कुठं चाललेत आता?
मी आता गा घरून आलो आहे आणि आता ते गा शिंदेवाडी गावात चाललो आहे.
कुठं राहताय?
उक्ता वस्तीत.
बरं बरं.
काय गावात काय चर्चा चालते का नाही? आता जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन सुरू होतंय, काय चर्चा चालते का नाही गावात लोकांमध्ये? काय कोणाला मतदान करायचं, कोण निवडून आलं पाहिजे, काय चर्चा?
चर्चेचं अजून काही माझ्या काय म्हणजे एवढं उठणं बसणं नाही, कारण की मी कामावर जातो त्याच्यामुळे काय एवढं हे नाही, पण आहेच शेळके सरांचं त्याची आलं ते लग्नामध्ये ते ना ते.
हां हां हां
अख्खी गँग आहे ना, अख्खी शेळके साहेबांच्या मागं उभे आपण आहे,
हां आहेच.
बरं बरं.
असं आपलं मनाचा उद्देश आहे.
आणि त्यांनी का कामं बी म्हणजे ते करण्याचे हे हे
त्यांनी कामं पण केलेले आहे.
हं, हं.
बाकीचं आपलं मस्जिदचं आपलं काम हे ते आपण हे सगळे आपण त्यांनी केलेलं आहे.
मस्जिदचं काय काम केलं कुठं?
म्हणजे आपले काय देवस्थानचं काम केले हे ते असं.
हां हां हां.
परत शिंदवडीमध्ये परिसरमध्ये आपलं ते पण काम केलेले आहे त्यांनी. कब्रस्तान मस्जिद म्हणजे ते जे त्याच्यामध्ये ते पण काम केलेले आहे.
नाही कामं करतील ते, कारण की त्यांचं मला मला अनुभव आहे, कारण की त्यांची मी गाठ घेतलेली तसं म्हणजे त्यांचा संपर्क आहे तसं काय नाही.
हां, कामं आहे ना शेळके साहेबांचं ना, ऐका ना, शेळके साहेबांचं ना तेवढं काम भरपूर झालेलं आहे.
इथं मंडळी काय हॉटेलमध्ये आपल्याला बसलेले दिसते. अं, इलेक्शनचं सध्या वातावरण जोरदार चालू आहे. रणधुमाळी जिल्हा परिषद पंचायत समिती जोराची चालू आहे. शिंदेवाडी गावात काय हवा आहे कोणाची, काय वातावरण आहे नेमकं?
फक्त द रमधवळी चालू आहे, पण अजून उमेदवार काय कोणी फिक्स नाही.
हां बरं.
तेव्हा मग आता नेमकं काय सांगायचे, कोण उमेदवार फिक्स झालं मग आम्ही सांगू नेमकं कोणाला काय करायचे ते.
हं, हं, हं. नाही, तुमच्यापर्यंत कोणाचा प्रचार पोहोचलाय का आता?
अजून कोणीच नाही आलं आमच्याकडं.
हां हां. बरं, आता गावात कामं काय व्हायचे बाकी राहिले?
गावात गंज रस्ता गंज खा रस्ता आखा उखाडा शिंदेवाडी ते बा आणि पा खड्ड खड्ड खड्ड.
हं, हं. दुसरं दुसरं काय समस्या?
दुसरं गंज रस्ता अजून हे पान पानंद रस्ता राहिलं, पानंद रस्ता राहिलं, गणले कामं राख्या तसे.
काय विकास काय र- काय व्हायला पाहिजे अजून गावची कामं?
विकास पानंद रस्ते ना, हा गा शिंदवडीचा रस्ता, जे काय छोटं मोठं रस्ते तसं रस्तं झालं पाहिजे, दुसरं काय बाकीचं.
कोण पूर्ण करेल काय वाटतंय?
हां,
कोणाच्या माध्यमातून होतील हे, कोण करेल?
आता एक ग्रामपंचायत माध्यमातून झालं पाहिजे ना, दुसरं आता काय कोणत्या माध्यमातून होणार आहेत? ग्रामपंचायतीच करणार आहे ना. वरील जिल्हा परिषद कोणी निवडून आलं तर पैसा तो ग्रामपंचायती करणार आहे ना, ग्रामपंचायत ते करणार आहे ना. मग ग्रामपंचायत जिल्हा परिषद आहे तो कोण निवडून येते त्याच्यापेक्षा आम्हाला खरा सरपंच सक्षम पाहिजे हो, सरपंच सक्षम पाहिजे.
हम्म. बरं. जिल्हा परिषदेला कोणाला निवडून देणार?
नाही अजून तसं नाही. तर उभं राहता कोण उभं राहते काय होते, सारे सारे सात आठ दहा पंधरा वीस नाव आहेत.
अजूनही तर काही मंडळी दिसते आपल्याशी बोलायला. काय वाटतंय, काय हवा आहे गावात?
नाही, काय नाही सांगता यायचं. नाही नाही हवे.